स्पर्धा संपल्यानंतर कर्ण आणि दुर्योधन या दोघांच्या मैत्रीचेच सर्वजण कौतुक करत होते. आखाड्यामध्ये सर्वांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले होते. भीष्मांच्या ओठावरही चोरटे स्मित होते. त्या क्षणी भीष्मांना कर्णाबरोबर लहानपणी त्यांचे झालेले वादविवाद आठवू लागले. कर्णाच्या बुद्धिमत्तेचे पितामहांना नेहमीच खूप कौतुक वाटायचे. या कौतुकामधूनच त्या दोघांमध्ये शाब्दिक वादविवाद रंगत जायचे आणि कधीकधी त्यांचे खटक्यात रूपांतरसुद्धा व्हायचे. असेच एके दिवशी भला पहाटे गंगा किनारी भीष्म जेव्हा सूर्याला अर्घ्य देण्यासाठी गेले तेव्हा त्यांना लहान कर्ण दिसला. कर्णाच्या खांद्यावर धनुष्य पाहून भीष्म कर्णाला म्हणाले, हस्तिनापुरात तुला धनुष्याची काय आवश्यकता आहे? कर्ण म्हणाला, हे धनुष्य आत्मसंरक्षणासाठी आहे, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आहे. भीष्म म्हणाले, हस्तिनापुरात तुला धनुष्याची गरज भासणार नाही, कारण हस्तिनापूरमध्ये नीतीचे शासन आहे. जोपर्यंत मी सेनापती आहे तोपर्यंत कोणावरही अन्याय होऊ देणार नाही आणि तुला धनुष्य उचलण्याची देखील गरज भासणार नाही. कर्णाने त्यावर निडरपणे पितामहांना उलट प्रश्न केला, पितामह, समजा तशी परिस्थिती उद्भवली तर? पितामह गंभीरपणे म्हणाले, तसे झाले तर हस्तिनापूरच्या राज्यसभेत त्याच्यावर न्याय मागता येईल. तेव्हा कर्ण बाणेदारपणे म्हणाला, जर जीवावर बेतणारा प्रसंग आला तर काय करणार पितामह? न्यायाच्या प्रतीक्षेत आपला जीव जाऊ द्यायचा का? मग न्याय मागायला कसे आणि कुठे जायचे? आणि मग राजाने न्याय तरी कुणाला द्यायचा? स्वसंरक्षण करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला जिथे दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागते त्याला नीतीचे शासन कसे म्हणता येईल? पितामह म्हणाले, कर्णा, तू अजून लहान आहेस, त्यात तू सूतपुत्र आहेस, त्यामुळे राजनियमांबद्दल तुला पुरेशी जाण नाही. तुझ्यासारख्या प्रत्येकाने जर शस्त्र धारण केले तर राज्यात अराजकता आणि बंडखोरी वाढेल. त्याला आळा घालण्यासाठी काही व्यवस्था आणि नियम बनवावे लागतात, तरच राज्यात शांती नांदू शकेल.
कर्ण म्हणाला, मग या व्यवस्था आणि परंपरा फक्त जातीच्या आधारावरच का बरं असतात? कर्माच्या आधारावर का नाही? कर्मानुसारच प्रत्येकाला संधीही मिळायला हवी. काही हातांच्या बोटावरच मोजण्याइतक्या लोकांच्या हितासाठी बनवली गेलेली ही परंपरा आणि ही व्यवस्था जी शोषित शूद्रांच्या अधिकारांवर घाला घालते, अशा कालबाह्य परंपरा आता बदलण्याची गरज आहे. तुमच्या ह्या दुटप्पी परंपरा मी मान्य करत नाही, ज्या दुर्बलांचे शोषण करतात. पितामह खवळले आणि म्हणाले, अधिरथा, तुझ्या या उद्धट मुलाला आत्तापासूनच आवर घाल, अन्यथा उद्या हा तुला आवरला जाणार नाही. याची ही आत्ताची कृती हस्तिनापूरशी विद्रोह समजली जाईल आणि त्याची परिणिती म्हणून याचं संपूर्ण आयुष्य हस्तिनापूरच्या कारागृहामध्ये व्यतीत होईल. कर्ण बाणेदारपणे म्हणाला, पितामह, सत्य नेहमीच कडवट आणि तितकेच उद्धट असते. बळाच्या जोरावर दमन करू पाहणाऱ्या व्यक्तींचा समूळ विनाश झालेली अशी कित्येक उदाहरणं इतिहासामध्ये आहेत. लंकाधिपती रावणाने सुद्धा महाबली हनुमानाला एक अतिशूद्र वानर समजण्याची चूक केली होती. परिणामी लंकेचे दहन रावणाला हताशपणे पाहावे लागले होते. प्रभू रामचंद्रांना देखील एक साधारण मानव समजण्याची दुसरी चूक रावणाने केली होती. परिणामी रावणाचे समूळ उच्चाटन झाले होते. कर्णाचे हे बुद्धिचातुर्य पाहून पितामह भीष्म म्हणाले, अधिरथा, तुझा मुलगा तेजस्वी आहे. त्याच्यातील या ऊर्जेला योग्य दिशा दे, अन्यथा हा विद्रोही होईल आणि ते त्याच्या भविष्याच्या दृष्टीने हानिकारक ठरेल.